आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला दर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या बसचा भीषण अपघात झाल्याचा प्रकार मध्यरात्री 1च्या सुमारास मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर पनवेल तालुक्याच्या हद्दीमध्ये घडला आहे. पंढरपूरला दर्शनासाठी निघालेल्या या बसचा भीषण अपघात झालेला असताना या अपघातामध्ये 5 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. जखमी भाविकांपैकीही 7 ते 8 जणांची प्रकृती गंभीर असून मृतांचा आकडा वाढण्याची भीती आता व्यक्त केली जात आहे. जखमींना स्थानिकांच्या मदतीनं उपचारासाठी MGM रुग्णालयात दाखलही करण्यात आले आहे. अपघातग्रस्त वाहनातील सर्व प्रवासी हे डोंबिवली निलजी लोढा येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. ते सर्वजण पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघालेले होते. याबाबत अधिक माहिती अशी की मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर पनवेल तालुका हद्दीत पंढरपूर येथे जाणाऱ्या बसला रात्री 1च्या सुमारास भीषण अपघात झाला. त्या बसमध्ये एकूण 50हून अधिक प्रवासी असल्याची माहिती देण्यात येत आहे. त्यापैकी 5 जणांचा मृत्यू झाला असून इतरांवर उपचार सुरू आहेत. तर मृतांचा आकडा वाढण्याची भीतीही आता व्यक्त केली जात आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून जात असताना रात्री 1च्या सुमारास पंढरपूरला जाणाऱ्या या बसची धडक एका ट्रॅक्टरला झाल्याने बस थेट रस्त्याच्या खाली पलटी झाली, अशी माहितीही आता समोर आली आहे. घटनेबाबत पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून मिळालेली आहे.